माझं नाव कुणाल आहे. मी पंचवीस वर्षांचा आहे आणि एका खेडेगावात राहतो. माझं बारावीपर्यंत शिक्षण झालं आहे, पण घरची परिस्थिती खूप गरिबीची असल्यामुळे मला पुढे शिक्षण घेता आलं नाही. बारावी झाल्यानंतर मी अशीच मिळेल ती शेतातली किंवा शहरातली कोणतीही काम करू लागलो. माझ्या एका मित्राच्या ओळखीतून मला एका किराणा दुकानात काम मिळालं, पण ते किराणा दुकान शहराच्या ठिकाणी होतं आणि माझ्या घरापासून साधारण अकरा ते बारा किलोमीटर अंतरावर होतं. मी दररोज सकाळी नऊ वाजता कामावर जात असे आणि संध्याकाळी सहा वाजता घरी परतत असे. मी ज्या मालकाकडे काम करत होतो तो मालक खूप प्रामाणिक आणि चांगल्या स्वभावाचा होता. तो मला वेळेवर पगार द्यायचा, जास्त काम सांगत नसे आणि नेहमी माझ्याशी अगदी आपुलकीने वागायचा. एकदा मी आणि मालक दोघेही दुकानात बसून काम करत होतो. आलेल्या ग्राहकांना सामान देत होतो. त्या दिवशी थोडेसे ग्राहक होते, त्यामुळे दुकानात शांत वातावरण होतं. अचानक मालकांच्या छातीत दुखायला लागलं आणि ते चेहऱ्यावर हात ठेवून बसले. मी गोंधळून गेलो. काय होतं हे काहीच कळेना. मग मी शेजारी पाजारी काम करणाऱ्या लोकांना बोलावून आणलं आणि आम्ही सर्वांनी मिळून मालकांना हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी तपासणी केली तेव्हा कळलं की त्यांना हार्ट अटॅक आला होता. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना ब्लॉकेज झाला आहे आणि त्वरित सर्जरी करणं गरजेचं आहे. मी मालकीनबाईंना फोन केला आणि सर्व घटना त्यांना सांगितली. हे ऐकताच मालकीनबाई खूप घाबरल्या, टेन्शनमध्ये आल्या आणि रडायला लागल्या. त्या लगेचच हॉस्पिटलमध्ये आल्या, डॉक्टरांशी बोलल्या आणि सर्जरीसाठी होकार दिला. त्यांनी त्यांच्या मुलीला सुद्धा फोन करून बोलावलं. मला आधी माहितीच नव्हतं की मालकांची मुलगी आहे, कारण ती शहराबाहेर शिकायला होती. तिचं शिक्षण जवळपास पूर्ण झालं होतं आणि ती काही दिवसात गावी परतणार होती. पण या घटनेमुळे तिला तातडीने घरी यावं लागलं. डॉक्टरांनी सर्जरी केली आणि सुदैवानं मालकांची प्रकृती हळूहळू सुधारू लागली. पण आता दुकानात काम करण्याची जबाबदारी पूर्णपणे माझ्यावर आली होती, कारण मालकांना काही दिवस नाही तर काही महिने आराम करणं गरजेचं होतं. मी रोज दुकान सांभाळत होतो आणि त्यांच्यासाठी लागणारी औषधं आठवड्याच्या बाजारातून किंवा दुसऱ्या दुकानातून सामान आणून घरी पोहोचवत होतो. असंच एकदा मी त्यांच्या दुकानातील किराणा घेऊन त्यांच्या घरी गेलो. मी दाराची बेल वाजवली. दरवाजा उघडला गेला आणि माझ्या डोळ्यासमोर एक सुंदर तरुणी उभी होती. ती साधारण माझ्याच वयाची असावी. मी तिला पाहतच राहिलो कारण ती इतकी सुंदर होती की तिचं सौंदर्य शब्दात मांडणं खरंच कठीण होतं. तिचा गुलाबी चेहरा, काळे भोर लांबसडक केस, टपोरी डोळे आणि अंगावर घातलेला पंजाबी ड्रेस, सगळं काही इतकं आकर्षक होतं की मी क्षणभर श्वास घेणं विसरलो. ती दिसत होती जणू एखाद्या चित्रातून बाहेर आलेली परीच. खरं सांगायचं तर मी थक्क झालो होतो, कारण मला माहिती होतं की मालकांची मुलगी घरी आली आहे, पण तिला मी याआधी कधीच पाहिलं नव्हतं. त्या क्षणी माझं हृदय जरा वेगळ्याच तालावर धडधडू लागलं आणि मला जाणवलं की आयुष्य माझ्यासमोर एखादं नवं वळण घेऊन उभं आहे. आज तिला मी पहिल्यांदा पाहत होतो आणि त्या क्षणाचं सौंदर्य मी कधीही विसरू शकणार नाही. ती माझ्याकडे पाहून गोड हसली आणि मला आत यायला सांगितलं. तिच्या त्या हसण्यात एक वेगळंच आपलेपण होतं, जणू पहिल्याच भेटीत तिने माझ्या मनाला स्पर्श केला. मी थोडासा संकोचित म्हणालो, मी तुमच्या दुकानावर काम करतो. त्यावर ती हसतच म्हणाली, मला माहिती आहे. तिनं माझ्या हातातल्या बाजारच्या पिशव्या सहज घेतल्या आणि मला बसायला सांगितलं. तिच्या त्या गोड वागण्यानं माझ्या मनात एक वेगळंच उभं राहिलं. तिनं आईला सांगितलं की मी आलो आहे, म्हणून मालकीन बाई बाहेर आल्या आणि मला म्हणाल्या, थोडा वेळ थांब, मी चहा करते. मी आदराने म्हणालो, बाई साहेब, दुकान बंद करून आलो आहे, लवकरच दुकान चालू करायला हो. त्यावर त्या शांतपणे हसून म्हणाल्या, पाच दहा मिनिट उशीर झाला तरी काही फरक पडत नाही, पण चहा घेऊनच जा. तुझ्यामुळेच आम्हाला खूप आधार मिळाला आहे. जर तू त्यावेळेस दुकानात नसतास आणि मालकांकडे लक्ष दिलं नसतं तर आज काहीतरी विचित्र घडलं असतं. त्यांच्या त्या शब्दांनी माझ्या डोळ्यात पाणी तरळलं, कारण त्यांच्या आवाजात कृतज्ञता आणि प्रेम होतं. मालकांची मुलगीही तिथेच होती. ती माझ्याकडे कौतुकाने पाहत होती, जणू तिच्या डोळ्यात माझ्यासाठी आदर आणि आपुलकी झळकत होती. त्यामुळे माझी छाती अभिमानाने फुलून आली, जणू मी काहीतरी मोठं केलंय असं मला वाटू लागलं. काही वेळाने त्या दोघीही घरात गेल्या आणि थोड्याच वेळात मालकांची मुलगी तिच्या नाजूक आणि कोमल हातात माझ्यासाठी चहा घेऊन आली. मी तो कप घेतला आणि चहा पिऊ लागलो, पण माझं लक्ष त्या चहापेक्षा तिच्याकडेच अधिक होतं. ती माझ्यासमोर उभी राहून गोड स्वरात म्हणाली, thank you, तुम्ही माझ्या पप्पांची काळजी घेतल्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. तिच्या त्या गोड आवाजानं माझं मन भारावून गेलं. मी म्हणालो, त्यात thank you म्हणण्यासारखं काय आहे? हे तर माझं कर्तव्यच होतं. चहा पिऊन झाल्यानंतर मी तिच्या वडिलांच्या खोलीत गेलो. त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. ते आता बरे होत होते, पण डॉक्टरांनी जास्त प्रवास करायला नको असं सांगितलं होतं. मी त्यांना आश्वस्त करत म्हणालो, तुम्ही अजिबात दुकानाची काळजी करू नका. मी व्यवस्थित हँडल करीन. आलेला सगळा माल उतरवून घेतोय आणि रोजचा हिशोबही तुम्हाला सांगतोय. असेच पाच सहा दिवस गेले आणि मग एके दिवशी मी दुकानात होतो. दुपारचा वेळ होता. दुकानात जास्त ग्राहक नव्हते. मी मालाची आवराआवर करत होतो. तेवढ्यात अचानक दरवाजाची घंटी वाजली. मी वर पाहिलं तर दारात मालकांची मुलगी उभी होती. ती हळूच हसत आत आली. माझ्या नजरा तिच्या चेहऱ्यावर स्थिरावल्या. एक क्षणभर मी थबकलोच. जणू वेळच थांबून गेला होता. ती माझ्याकडे येऊन अगदी माझ्या शेजारी असलेल्या स्टूलवर बसली. मी चकित होऊन विचारलं, तुम्ही? ती हलकंसं खळखळून हसली. तिच्या हसण्यात एवढं निरागस गोडवे होतं की माझं हृदय धडधडायला लागलं. ती म्हणाली, मला आई बाबांनी तुमच्या सोबत काम करायला पाठवलं आहे. माझं शिक्षण पूर्ण झालं आहे, पण घरी बसून मी काय करणार? म्हणून मीच बाबांना आणि मायबापांना म्हटलं की मी दुकानावर जाऊन मदत करते. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. तिचे डोळे मोठे, काळसर निळसर आणि त्यात सतत चमकणाऱ्या दोन तायांसारखे. ती पुढे म्हणाली, तुमचं नाव कुणाल आहे ना? कारण आई-बाबा तुम्हाला नेहमी कुणाल म्हणूनच हाक मारतात हे ऐकलं आहे. मी हलक्या हस्त मान हलवली आणि म्हणालो, हो. ती गालातल्या गालात गोड हसली. तिच्या चेहऱ्यावर आलेलं हास्य इतकं मोहक होतं की मला नजर हटवणं अशक्य झालं. मग ती हळू आवाजात म्हणाली, माझं नाव कांचन आहे. ते नाव जणू माझ्या कानात घंटानादासारखं घुमलं. मी थोडं थांबून तिच्याकडे एकटक पाहिलं आणि मनापासून म्हणालो, खूप सुंदर नाव आहे. हे ऐकून ती थोडी लाजली. तिच्या गुलाबी गालांवर खळी पडली आणि त्या खळीनं माझं मन अक्षरशः जखडलं. त्या क्षणी माझ्या हृदयात एक वेगळंच वादळ उठलं. खरं सांगायचं तर त्या क्षणापासून मी तिच्या प्रेमात पडलो होतो. ती दिसायला सुंदर तर होतीच, पण तिचं बोलणं, तिचं हसू, तिचा निरागस चेहरा हे सगळं माझ्या मनात खोलवर उतरू लागलं. माझ्या डोळ्यांसमोर फक्त तिचाच चेहरा तरळू लागला. ती दुकानात काम शिकायला लागली. तिला जास्त काही माहिती नव्हतं, पण मी संयमानं हळूहळू तिला शिकवू लागलो. पैसे कसे मोजायचे, ग्राहकांशी कसं बोलायचं, सामानाचं पॅकिंग कसं करायचं, हे सगळं तिला समजावून सांगताना माझं लक्ष कामापेक्षा तिच्या डोळ्यात हरवण्यात जास्त असे. ती शिकताना मन लावून ऐकायची, पण मध्येच तिची नजर माझ्याकडे वळायची आणि आमच्या नजरा एकमेकींत अडकून जायच्या. एकदा तर असं झालं की मी तिला सुट्टे पैसे मोजून दाखवत होतो. तिचे बोट नकळत माझ्या बोटांना स्पर्शून गेले. माझ्या अंगावर शहारा आला. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी लाज उमटली आणि ती पटकन दुसरीकडे बघू लागली. पण त्या एका क्षणाचा स्पर्श माझ्या मनात खोलवर कोरला गेला. दुकानाचं वातावरण तिच्या येण्यामुळे बदलून गेलं होतं. आधी ते फक्त कामाचं ठिकाण होतं. आता ते माझ्यासाठी दररोजचा उत्सव झालं होतं. तिच्या येण्याने माझ्या आयुष्यात रंग भरले होते. सकाळी दुकान उघडताना मनात उत्साह असायचा. आज पुन्हा ती येणार आहे, पुन्हा तिचं हास्य पाहायला मिळणार आहे, पुन्हा तिच्या जवळ बसून बोलता येणार आहे. ग्राहकांशी बोलताना ती हलकंसं माझ्याकडे पाहायची, मी तिच्याकडे पाहायचो. मग आमची नजरानजर व्हायची. त्या नजरेतून शब्दांशिवाय कितीतरी गोष्टी बोलल्या जायच्या. कधी ती नकळत हसायची, तर कधी मी तिला हसून उत्तर द्यायचो. जणू आमचं एक गुप्त जग होतं, जे फक्त नजरेतूनच उलगडत होतं. हळूहळू तिच्या प्रत्येक हालचाली, तिचं हसणं, तिचं बोलणं या सगळ्यांनी माझं मन जखडलं. माझ्या थकलेल्या दिवसांमध्येही तिच्या एका हास्यानं सगळं विसरायला भाग पाडलं. तिच्या येण्यामुळे माझ्या कामात खूपच मदत झाली आणि दुकानाचं वातावरण जणू एका वेगळ्याच रंगानं न्हाल्यासारखं झालं. आधी दुकान फक्त व्यवहाराचं ठिकाण होतं, पण आता ते माझ्यासाठी रोजचा उत्सव बनलं होतं. सकाळी दुकान उघडताना मनात एक वेगळाच उत्साह असायचा. आज पुन्हा ती भेटणार, पुन्हा तिचं ते गोड हसू पाहायला मिळणार. माझं थकान जणू नाहीसं झालं होतं. दिवसभर कितीही ग्राहक आले तरी तिच्या सोबत असताना मला काम कधीच ओझं वाटलं नाही. सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही दोघंही कामात गुंग असायचो. पण त्या कामाच्या मागे एक गुप्त खेळही सुरू असायचा, आमच्या नजरेचा, आमच्या हसण्याचा. कधी ती पैसे मोजत असताना नकळत माझ्याकडे डोळे वर करून पाहायची. मी जरी ग्राहकांशी बोलत असलो तरी तिच्या त्या नजरेत अडकून जायचो आणि मग मी तिला हसून उत्तर द्यायचो. ती पटकन नजरा चुकवायची, पण तिच्या ओठांवर उमटलेलं लाजरं स्मित माझ्या मनात दिवसभर रेंगाळत राहायचं. कधी ग्राहक कमी असायचे, दुकानात शांतता पसरलेली असायची, तेव्हा आम्ही दोघंही एकत्र बसून मोजणी करायचो. तिच्या बोटांनी सुट्टे पैसे उचलताना कधी माझ्या हाताला स्पर्श व्हायचा. अगदी क्षणभराचा तो स्पर्श असायचा, पण माझ्या अंगावर शहारे उठवायला पुरेसा होता. ती स्पर्श झाल्यावर लगेच गालातल्या गालात हसायची आणि मी नकळत तिच्याकडे पाहून थोडासा गोंधळलेला चेहरा करायचो. हळूहळू कांचनही दुकानाच्या कामात चांगली ट्रेन झाली होती. तिला व्यवहार कसा करायचा, कॅल्क्युलेशन कसं करायचं, मोजमाप कसं घ्यायचं, ग्राहकांना सामानाचं पॅकिंग कसं करायचं, हे सगळं अगदी पटकन समजू लागलं. पण खरं सांगायचं तर मला तिची हुशारी पाहून अभिमान वाटायचा. कधी कधी ती काहीतरी चुकीचं मोजायची, मग मी तिच्या हातातली वही घेऊन दाखवायचो. ती अगदी लक्ष लावून ऐकायची, पण मध्येच तिचे डोळे माझ्या चेहऱ्याकडे वळायचे. एकदा तर असं झालं की मी तिच्या हातातला पेन घेताना माझी बोटं तिच्या हातावर थांबली. तिच्या डोळ्यात मला एक वेगळाच प्रकाश दिसला, जणू काही तीही मला काही सांगू पाहत होती. त्या क्षणी आम्ही दोघंही काहीच बोललो नाही, फक्त एकमेकांच्या डोळ्यात हरवलो. दुकानातल्या भिंतीवरची घड्याळाची टिकटिकही त्या शांततेला भंग करू शकत नव्हती. तिच्या सोबतच्या प्रत्येक क्षणानं माझ्या आयुष्यात एक नवा रंग भरायला सुरुवात केली होती. साधोसाधं काम, सामानाचं मोजमाप, पैशांची देवाणघेवाण, या सगळ्यातही आता मला एक अनोखी गोडी सापडत होती, कारण ते काम मी तिच्या सोबत करत होतो. ती सकाळी येताना तिच्याबरोबर जेवणाचा डब्बा घेऊन यायची आणि मीही माझा डब्बा आणायचो. मग दुपारी आम्ही दोघंही एकत्र जेवण करायचो, गप्पा मारायचो आणि थोडा वेळ आराम करायचो. त्या क्षणांमध्ये मला खूप छान वाटायचं, जणू साधं साधं आयुष्य देखील रंगतदार झालं होतं. कांचन शहरात शिकलेली असल्यामुळे तिला बाहेर फिरायची, सिनेमा पाहायची, थोडी मोकळेपणानं जगायची सवय होती. एके दिवशी ती हसत मला म्हणाली, "कुणाल, आपण आज दुपारी सिनेमा पाहायला जाऊया का?" मी थोडा चकित झालो, पण तिच्या डोळ्यातली चमक पाहून मी नाही म्हणू शकलो नाही आणि होकार दिला. दुपारी आम्ही अडीच वाजता दुकान बंद केलं आणि जवळच एक थिएटर होतं. सिनेमा हॉलच्या बाहेर हिंदी सिनेमाचं पोस्टर लावलेलं होतं आणि तोच सिनेमा आता चालू होता. आम्ही दोघं तिकीट घेतली आणि हॉलमध्ये शिरलो. आतलं वातावरण मंद उजेडात, थंडगार एसीच्या झुळकीत आणि लोकांच्या कुजबुजाटाने भरलेलं होतं. आम्ही आमच्या सीटवर जाऊन बसलो. गर्दी असली तरी आमच्यातील जवळीक मात्र अजून जास्त जाणवू लागली. सीटवर जणू काही अंतरच उरलं नव्हतं. मी आणि ती अगदी शेजारी. तिच्या सुगंधाचा हलकासा दरवळ माझ्या श्वासात मिसळत होता. चित्रपट सुरू झाला. पडद्यावर संगीताच्या लहरी उमटत होत्या, पण माझं मन मात्र तिच्या शेजारी बसल्याचा अनुभवच गुपचूप ऐकत होतं. तिचा पल्लू हलका हलका माझ्या हाताला स्पर्श करत होता आणि प्रत्येक वेळी माझ्या अंगावर शहारे उठत होते. सिनेमा रोमंटिक होता. नायकनायिकेच्या नजरा जशा एकमेकांत गुंतत होत्या, तशाच आमच्याही नजरांमध्ये काहीतरी अनोखं घडत होतं. कधी स्क्रीनवरचं सीन पाहताना आमची नजर एकमेकांच्या डोळ्यात रेंगाळायची, मग दोघंही हलकंसं हसायचो. त्या अंधुक प्रकाशात तिचे डोळे अगदी चमकत होते, जणू काही ते माझ्यासाठीच बोलत होते. पॉपकॉर्न घेताना ती माझ्याकडे वळली. तिचा हात माझ्या हाताला हलकासा स्पर्शून गेला. काही वेळाने मीही तिच्यासाठी आईस्क्रीम आणलं. ती आईस्क्रीम खाताना नकळत माझ्याकडे पाहून हसली. तिच्या त्या हसण्यात अशी काही जादू होती की मला सिनेमा विसरायला झाला होता. आणि मग अचानक, अगदी नकळत आमचे हात एकमेकांच्या हातात आले. सुरुवातीला क्षणभर आम्ही दोघं थोडे दचकलो, पण नंतर तिनं तिची कोमल बोटं माझ्या हातात गुंफली. त्या स्पर्शानं माझ्या मनात एक वादळ उसळलं. हृदयाची धडधड वाढली, श्वास वेगवान झाला. माझ्या हातात तिचे हात होते आणि त्या क्षणी मला असं वाटलं जणू संपूर्ण जग इथेच थांबलं आहे. सिनेमा चालू होता, पडद्यावर दृश्यं बदलत होती, पण आमचं जग मात्र आमच्या हातातल्या त्या स्पर्शात अडकून बसलं होतं. मी हलकेच तिच्या हाताला घट्ट पकडलं आणि तिनंही किंचित ओंजळ माझ्या हातावर घट्ट केली. आमच्या नजरा पुन्हा एकदा भिडल्या. तिच्या डोळ्यात थोडीशी लाज होती, पण त्याचबरोबर एक न बोललेली कबुलीही होती की ती माझ्याशी तितकंच जवळीक अनुभवते जितकं मी. सिनेमा संपेपर्यंत आम्ही तसंच हातात हात धरून बसलो. पडद्यावर शेवटचं गाणं लागलं. लाईट हळूहळू पेटू लागले. लोक उठून बाहेर पडू लागले, पण आम्हाला मात्र आपले हात सोडवत नव्हते. जणू काही त्या क्षणानं आम्हाला एकत्र बांधून ठेवलं होतं. संध्याकाळी सहा दहा वाजता सिनेमा संपला आणि आम्ही बाहेर आलो. थिएटरच्या बाहेरच्या गर्दीतून चालताना आमचे हात नकळत पुन्हा एकत्र झाले. बाहेरचं आकाश गुलाबी नारिंगी संध्याकाळीनं रंगलेलं होतं आणि माझ्या मनात वाटत होतं, ही संध्याकाळ आता आमच्यासाठीच खास आहे. सिनेमा खूप सुंदर होता, पण खरी जादू झाली होती तिच्या त्या नजरेतल्या आपुलकीनं आणि पहिल्यांदाच माझा हात हातात घेतल्यानं. त्या दिवसानंतर माझ्या मनात तिच्याबद्दल काहीतरी वेगळं घडायला लागलं होतं. ती खूप खुश होती. हसत हसत मला म्हणाली, "कुणाल, मला तुझा नंबर मिळेल का?" मी हसून माझा नंबर दिला आणि त्या दिवसापासून ती मला मेसेज करू लागली, चॅटिंग करू लागली, फोनवर बोलू लागली. तिच्या बोलण्यात एक वेगळंच गोडवपण होतं, जणू ती मला खरोखरच आवडू लागली होती. कधी कधी ती माझ्याशी प्रेमाच्या गोष्टीही करू लागली, आणि माझं मन तिच्या त्या प्रत्येक शब्दानं वितळत होतं. पण मनाच्या कोपऱ्यात मला एक वेदना कुरतडत होती, कारण मी एक नोकर होतो आणि आमच्या दोघांच्या परिस्थितीत जमिनासमानाचा फरक होता. त्यात मालकांनी माझ्यावर पूर्ण विश्वास टाकला होता आणि त्यांचा विश्वासघात करणं मला कधीही मंजूर नव्हतं. हो, मला कांचन आवडू लागली होती. ती खूपच खूपच सुंदर होती. तिचं बोलणं, तिचं हसणं सगळं माझ्या मनाला भुरळ घालत होतं. पण तिच्या आई-वडिलांना फसवणं हे माझ्या मनाला पटणार नव्हतं. दिवस असे जात राहिले. दरम्यान मालकांची तब्येत बरी होऊ लागली. ते हळूहळू सुधरत होते. एके दिवशी दुपारी आम्ही दोघांनी एकत्र जेवण केलं. जेवणानंतर नेहमीप्रमाणे थोडा वेळ आराम करण्यासाठी बसलो. आम्ही अगदी जवळजवळ बसलो होतो. मी सहजपणे तिच्याकडे पाहिलं तर ती माझ्याकडे एकटक पाहत होती. तिच्या डोळ्यात काही वेगळं चमकत होतं. त्या क्षणी मला काही कळेना, काय घडतंय, कांचनच्या मनात काय चाललंय. माझं हृदय मात्र जोरजोरानं धडधडत होतं. वातावरणात एक अशी नशा होती की जणू वेळ, जागा, लोक सगळं थांबून गेलं होतं. अचानक कांचननं हलक्या थरथरणाऱ्या हातानं माझा चेहरा धरला आणि माझ्या ओठांवर एक हलकंसं चुंबन उमटलं. त्या स्पर्शानं माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. माझ्या छातीतील धडधड कानात स्पष्ट ऐकू येत होती. मी तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात लाजेची हलकी छटा होती, पण त्याचवेळी प्रेमाची एक खोल नदी वाहत होती. मी स्वतःवर ताबा ठेवू शकलो नाही. हळूहळू मीही तिच्या ओठांवर ओठ केकवले. तो क्षण, तो एक चुंबन नव्हता, ते आमचं पहिलं वचन होतं. त्या चुंबनात उत्कटता होती, ओलावा होता, पण त्याहून महत्वाचं म्हणजे एकमेकांना पूर्णपणे स्वीकारण्याची इच्छा होती. तिचे केस माझ्या गालावर अलगद पडत होते. तिचा श्वास माझ्या श्वासात मिसळला होता. आम्ही डोळे मिटून त्या क्षणात हरवून गेलो. जगातलं सगळं काही नाहीस झालं होतं. फक्त मी आणि ती होतो. त्या काही क्षणांनी आमच्या आयुष्याला एक नवीन दिशा दिली. आमच्या हृदयात प्रेमाच्या लाटा जोराने आपटू लागल्या. मनात एक वेगळंच वादळ उठलं होतं, आनंदाचं, उत्कटतेचं, पण त्याचबरोबर भीतीचंही. काही वेळाने मी भानावर आलो. हात अजूनही तिच्या हातात होते. तिच्या ओठांचा गोडवा अजून माझ्या ओठांवर रेंगाळत होता. पण मनात असंख्य विचारांचे वादळ उठले. मी तिच्याकडे पाहिलं. डोळ्यात किंचित बेचैनी होती. हळू आवाजात मी म्हणालो, कांचन, आपण हे चुकीचं करत आहोत. खरंतर तुझ्या आणि माझ्या परिस्थितीत जमिनासमानाचा फरक आहे. माझं घर, माझं आयुष्य, ते इतकं साधं, इतकं गरीब आहे. मला तुला आणि तुझ्या आई बाबांना फसवायचं नाही. त्यांना आपलं नातं मान्य होणं कठीण आहे. त्यांच्या दृष्टीने मी फक्त एक नोकर आहे. माझे शब्द ऐकताच कांचनचा चेहरा अचानक गंभीर झाला. तिच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. काही क्षण ती न बोलता माझ्याकडे पाहत राहिली. मग तिच्या डोळ्यांतून आसवे ओघळू लागली. ती रडत म्हणाली, कुणाल, नोकर असला म्हणून काय झालं? तू एक माणूस आहेस आणि तुझं मन सोन्यासारखं आहे. मी तुझ्या डोळ्यांतले प्रामाणिकपण पाहिलंय. तुला पैशांशी किंवा श्रीमंतीशी नाही मोजता येणार. मला तुझ्या पैशांशी, तुझ्या घरच्या परिस्थितीशी काही देणघेणं नाही. मला फक्त तू हवा आहेस. तुझं हृदय, तुझं प्रेम. तुझ्या प्रेमात जगायचं आहे आणि गरिबीत सुद्धा तुझ्याबरोबर संसार करायला मी तयार आहे. तिचे शब्द माझ्या कानात घुमले आणि माझ्या डोळ्यात पाणी दाटलं. त्या क्षणी माझ्या मनातलं सगळं ओझं हलकं झालं. माझ्या हातात तिचे थरथरणारे हात होते. तिच्या डोळ्यात निश्चय होता. मी हळूच तिच्या अश्रूंवर ओठ टेकवले. तिचे गाल ओलसर होते, पण त्या ओलाव्यातही एक गोडवा होता. मी तिला मिठीत घेतलं आणि ती माझ्या छातीवर डोकं टेकवून रडत राहिली. माझ्या मनात फक्त एकच विचार उमटला, ही मुलगी खरंच माझ्यासाठीच आहे आणि मी तिला कधीच सोडणार नाही. आम्ही तिथे बराच वेळ शांत बसलो. बाहेर जग आपल्याला विसरून गेलं होतं. त्या क्षणी आमचं नातं फक्त प्रेमाचं नव्हतं, ते आत्म्यांचं नातं बनलं होतं. तिच्या शब्दांनी माझं मन द्रवलं, पण तरीही मला काय करावं हे कळत नव्हतं. शेवटी त्या दिवशी संध्याकाळी काम आटोपल्यावर मी धाडस करून कांचनला घेऊन घरी गेलो आणि तिच्या आई बाबांना बोलावलं. ते समोर आले तेव्हा माझं हृदय जोरजोराने धडधडत होतं. मी घाबरत पण ठामपणे म्हणालो, मालक, मला तुमच्याशी एक महत्वाची गोष्ट बोलायची आहे. ते शांतपणे म्हणाले, बोल बोल कुणाल. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणालो, खरं सांगायचं तर कांचन आणि माझं एकमेकांवर प्रेम आहे, पण मला तुम्हाला फसवायचं नाही म्हणून मी आधीची ही गोष्ट सांगत आहे. तुम्हाला आमचं नातं मान्य नसेल तर काही हरकत नाही, मी लगेच हे सगळं थांबवेन. पण जर तुम्हाला योग्य वाटलं तर आमचं लग्न तुम्ही ठरवू शकता. तुम्हाला वाटलं तर मला कामावरून काढून टाका, पण तुमच्याशी दगाफटका मी करणार नाही. एवढं बोलून मी तिथून निघून गेलो आणि दोन दिवस, तीन दिवस दुकानात कामावर गेलो नाही. अचानक एक दिवस मालकांचा फोन आला. त्यांनी मला घरी बोलावून घेतलं. मी थोडा घाबरतच त्यांच्या घरी गेलो तर तिथं मालक, त्यांची पत्नी आणि कांचन तिघंही माझी वाट पाहत होते. त्यांनी मला सोफ्यावर बसायला सांगितलं आणि मालक शांतपणे म्हणाले, "कुणाल, तू खूप चांगल्या मनाचा आहेस. तू आम्हाला सगळं स्पष्टपणे सांगितलं. हा तुझ्या प्रामाणिकपणाचा पुरावा आहे. मी तुझं काम खूप वर्षांपासून पाहतोय. तू कधीही दुकानामध्ये फेरफार केला नाही, कधी चुकीचं वागला नाहीस. माझ्या आजारपणात तू आमच्यासाठी खूप आधार दिलास. हो, तू गरीब आहेस, पण त्यात कसली लाज? गरीब असूनही तू प्रामाणिक आहेस आणि तेच खरं मोठं धन आहे. माझ्या मुलीचं तुझ्यावर प्रेम आहे आणि मला दिसतंय की तूही तिच्यावर तितक्याच मनापासून प्रेम करतोस. म्हणून मी आणि माझी पत्नी तुमच्या लग्नाला होकार देतो." हे शब्द ऐकताच माझे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. कांचनही डोळ्यात पाणी आणून माझ्याकडे हसत पाहत होती. आम्ही दोघंही त्या क्षणी एकमेकांच्या डोळ्यातून प्रेमाचं वचन देत होतो. ही आनंदाची बातमी मी लगेच माझ्या आई बाबांना सांगितली. काही दिवसातच कांचनचे आई बाबा माझ्या घरी आले आणि लग्नाची बोलणी झाली. मग काय, दिवसातच आमच्या दोघांचं खूप मोठ्या धूमधडाक्यात लग्न झालं. सगळ्या नातेवाईकांच्या आणि मित्रांच्या उपस्थितीत. तो दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर क्षण ठरला. लग्नानंतरची आमची पहिली रात्रही खूप प्रेमानं, खूप जिव्हाळ्याने गेली. आजही कांचन माझ्यावर तितकंच प्रेम करते जेवढं लग्नाआधी करत होती. आमचं आयुष्य आता खूप आनंदात चाललं आहे, एकमेकांच्या आधारानं, एकमेकांच्या सोबतीनं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? आम्ही दोघांनी प्रेम करून लग्न केलं ते बरोबर होतं की चूक? आणि कांचनच्या आई वडिलांनी आमच्या प्रेमाला होकार दिला ते योग्य होतं की अयोग्य? तुमची मतं नक्की कमेंटमध्ये लिहा. प्रेमात दर्जा, पैसा किंवा परिस्थिती महत्वाची नसते. महत्वाचं असतं ते मनाचं स्वच्छपण आणि प्रामाणिकपण. कुणाल गरीब होता, पण त्यानं कधीही खोटं बोललेलं नाही, मालकांचा विश्वासघात केला नाही. त्यांची ही प्रामाणिकता आणि निष्ठा पाहून कांचनच्या आई वडिलांनी त्यांच्या प्रेमाला होकार दिला. आपल्या आयुष्यातही आपण कितीही अडचणीत असलो तरी सत्य, प्रामाणिकपणा आणि एकमेकांवरचा विश्वास हाच खरा आधार असतो. पैशानं कधीही खरं प्रेम विकत घेता येत नाही, पण प्रेमानं मात्र आयुष्य सोन्यासारखं बनवता येतं. म्हणून मित्रांनो, जर खरं प्रेम मिळालं तर त्याला जपा. नात्यात कधीही खोटेपणा ठेवू नका आणि मनापासून जगा. खरं प्रेम नेहमीच जिंकतं. माझी आणि कांचनची ही प्रेमकहाणी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ही कथा लाईक, शेअर आणि चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.